नमस्कार, मी SR Pawar आणि माझं चॅनल आहे सत्यमेव जयते. अर्थात मी सत्य गोष्टी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, मांडणार आहे. आपल्या आजूबाजूला ज्या ज्या घटना घडतील त्या घटनांमध्ये सत्य काय आहे, खरं काय आहे ते शोधण्याचा मी नेहमी प्रयत्न करणार आहे आणि त्या सत्य गोष्टी आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आजचा जो विषय आहे तो devendra phadanvis यांनी जो अप्रत्यक्षपणे राजीनामा सादर केलेला आहे तो राजीनामा खरोखर स्वीकारला जाईल का याविषयीचं थोडक्यात विश्लेषण अगदी कमी वेळेमध्ये मी या ठिकाणी मांडणार आहे. लोकसभा 2024 याचा निकाल 4 तारखेला आला, याच्यामध्ये भाजपाचा पराभव झाला, त्यांच्या अनेक जागा त्यांच्या हातून गेल्या, हे सर्व आपण बघितलेलं आहे. खरं म्हणजे 5 तारखेला त्यांनी संपूर्ण त्यांच्या लोकांची बैठक बोलवली, त्याच्यामध्ये विश्लेषण झालं आणि नंतर पत्रकार परिषद झाली, ज्या पत्रकार परिषदेमध्ये devendra phadanvis यांनी वरिष्ठांकडे एक प्रस्ताव सादर केला की कृपया मला माझ्या जबाबदारीतून मुक्त करा आणि पक्षाचं काम करण्यासाठी मला अधिकचा वेळ द्या. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अप्रत्यक्षपणे त्यांनी राजीनामा सादर केलेला आहे. आता तो राजीनामा स्वीकारायचा किंवा नाही ते वरिष्ठांच्या हातात आहे, परंतु आता यामधली सत्य गोष्ट अशी आहे की हा राजीनामा स्वीकारला जाईल का, तर मला असं वाटतं की हा राजीनामा कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वीकारला जाऊ शकत नाही. आता त्यांची अपरिहार्यपणे किंवा अपरिहार्यता आहे, त्यांच्या हातामध्ये आता बऱ्याचशा गोष्टी नाहीत. त्याचं कारण असं की इतर राज्यांची परिस्थिती वेगळी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये येत्या काही महिन्यांमध्ये विधानसभेची निवडणूक आहे, फार कमी वेळ उपलब्ध आहे, अगदी 4 महिन्यांवरती विधानसभा आलेली आहे आणि विधानसभेचं जे बिगुल आहे ते 2 महिने अगोदरच वाजणार आहे. त्याची जी संपूर्ण जे वातावरण निर्मिती आहे ती 2-2.5 महिने अगोदरच होणार आहे. म्हणजे आता भाजपाकडे खरं म्हणजे वेळ किती आहे तर निवडणुकीपूर्वी फार फार तर 1.5 ते 2 महिने एवढाच वेळ शिल्लक आहे. एवढ्या कमी वेळामध्ये devendra phadanvis यांना बाजूला करून कुणीतरी एखादा नेता पुढे आणून या निवडणुकीला ते सामोरे जातील का, तर त्याचं सरळ सरळ उत्तर आहे ते आता शक्य नाही. इतक्या कमी वेळेमध्ये ते शक्य होणार नाही. एक नेतृत्व घडण्यासाठी अनेक वर्षांचा कालावधी जातो, जे devendra phadanvis यांच्या बाबतीत घडलं. 2014च्या अगोदरही ते ॲक्टिव्ह होते, 2014मध्ये ते मुख्यमंत्री झाले आणि याचा अर्थ 2014च्या आधीपासून ते या राज्याचं नेतृत्व करत होते, त्या भाजपाचं नेतृत्व करत होते, ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अशा पदांवरतीही होते. आणि आज जर त्यांचा राजीनामा स्वीकारला आणि त्यांना त्या पदापासून दूर केलं आणि कुणीतरी नवीन चेहरा जर दिला तर तो नवीन चेहरा स्वीकारायलाही काही वेळ लागेल, त्यांनाही स्वतःला सिद्ध करावं लागेल आणि यासाठी फार मोठ्या वेळेची गरज असते, कालावधीची गरज असते, जो कालावधी आत्ता उपलब्ध नाही. आता फार कमी वेळ आहे आणि मग मला असं वाटतं की आता भाजपाकडे फक्त एकच पर्याय आहे की ज्या परिस्थितीमध्ये ते आहेत, ज्या devendra phadanvis यांच्याकडे राज्याचं नेतृत्व आहे <clears throat> त्याच देवेंद्र फडणवीसच्या हातात <clears throat> हे नेतृत्व कायम ठेवून विधानसभेला सामोरं जाणं, त्यांचं जी पडझड झालेली आहे किंवा जे वातावरण विरोधात गेलेलं आहे त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करता येईल का, त्याची जी तीव्र विरोधाची तीव्रता आहे ती कमी करता येईल का, एवढ्याच गोष्टी यांच्या हातामध्ये आहेत. परंतु आता कुठेतरी देवेंद्र फडणवीसला बाजूला करायचं, कुणीतरी एखादा नेता पुढे आणायचा, मग ते विनोद तावडे असतील किंवा इतर कोणी असतील त्यांच्या पक्षामधले, आणि त्यांना त्यांच्या हातात ही सगळी सूत्र देऊन काम करायचं. आता इतकं सगळं करण्यासाठी इतका वेळ आता शिल्लक नाही, इतक्या कमी वेळेमध्ये एवढी सगळी प्रोसेस आता होऊ शकत नाही. आता ते खरं म्हणजे लोकसभेच्या अगोदरच जर झालं असतं तर कदाचित थोडंसं वेगळं झालं असतं, परंतु या निवडणुकांच्या तोंडांवरती अशा पद्धतीचे बदल करणं हे कुठल्याही पक्षाला परवडणारं नसतं, परवडणार नाही आणि त्याने काही फार काही हातात लागेल असंही वाटत नाही. आता जे आहे जसं आहे त्याच पद्धतीने यांना विधानसभेला <clears throat> सामोरं जावं लागेल. फार फार तर जी विरोधाची तीव्रता आहे ती कमी करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करता येतील, तेवढा वेळ त्यांच्याकडे आहे, त्यांचे मुद्दे त्यांना मांडता येतील. जो विरोध झाला आहे तो विरोध का झाला आहे ते त्यांना नीटनेटकं समजून घ्यावं लागेल. जे राष्ट्रपातळीवरील भाजपावर जे जे आरोप झाले होते, जसं की 400 पार हा मुद्दा त्यांच्याच विरोधात गेला होता, तो आता नीटनेटका त्यांना समजून सांगता येईल. आणि 400 पार तर आम्ही झालेलोच नाहीत, एवढं मॅन्डेट आम्हाला मिळालेलं नाही, ही गोष्ट लोकांपर्यंत जाऊन लोकांना नीटनेटकी समजून सांगता येईल. त्याचबरोबर जे आंदोलन झालं, मराठा आंदोलन किंवा मराठा आरक्षण आंदोलन, त्याचा विरोध जो भाजपला पत्करावा लागला त्याचंही सोल्युशन त्यांना जर काही काढता आलं तरीही त्यांना वेळ आहे. जसं की आता मनोज जरांगे पाटील हे 8 जूनपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसत आहेत. हे उपोषण आणि हे आंदोलन ते कशा पद्धतीने हाताळतात हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी जर नीटनेटकेपणाने जर हे आंदोलन आता या शेवटच्या टप्प्यामध्ये जर हाताळलं आणि मराठा समाजाचा विरोध जर थोडासा कमी करण्याचा प्रयत्न जर केला तर कदाचित थोडंफार चित्र वेगळं असू शकेल. परंतु त्यांना ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा लागेल. हे सगळं प्रकरण जे खरं म्हणजे हे आरक्षणाचं प्रकरण हाताळण्यामध्ये ते सबसेल फेल ठरलेले आहेत. गेल्या 8-10 महिन्यापासून हे सगळं आंदोलन चालू आहे आणि ज्या पद्धतीनं ते हाताळायला हवं होतं त्या पद्धतीने ते हाताळू शकले नाहीत, हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना दिसलेलं आहे, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यांना परत एक संधी उपलब्ध झालेली आहे की हा जो सगळा जो विरोध आहे, मग जो संविधान बदलासाठी विरोध असेल किंवा मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे त्याला झालेला विरोध असेल किंवा इतर सगळे जे विरोध आहेत ते सगळे विरोध नीटनेटके त्यांना समजून घ्यावे लागतील आणि त्याची जी विरोधाची जी धार आहे ती कमी करण्यासाठी त्यांच्याकडे वेळ आहे आणि ते आहे त्या परिस्थितीतच ते करावं लागेल. उमेदवार बदलून किंवा नेतृत्व बदलून <clears throat> या गोष्टी आता शक्य होणार नाहीत, इतका वेळ त्यांना उपलब्ध नाही. हे देशातील जे वरिष्ठ आहेत किंवा त्यांच्या पक्षाचे जे वरिष्ठ लोक आहेत त्यांनाही हे माहीत आहे, स्वतः devendra phadanvis यांनाही त्याची कल्पना आहे. परंतु जो पराभव स्वीकारावा लागला त्याची जबाबदारी कुठेतरी त्यांनी स्वीकारली आणि ती जबाबदारी स्वीकारताना एक पद्धत असते की मी जर अयशस्वी झालेलो आहे तर मला या पदावरून दूर करा आणि एखादा दुसरा व्यक्ती या ठिकाणी बसवा अशा पद्धतीची मांडण्याची एक नैतिकता असते. मला वाटतं ती नैतिकता त्यांनी दाखवलेली आहे. या पलीकडे राजीनामा जो मुद्दा त्यांनी मांडला याच्यामध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही, परंतु त्यांची एक जबाबदारी होती आणि फार मोठी गोष्ट त्यांच्या बाबतीत बोलायची झाली तर जो पराभव झाला तो त्यांनी स्वीकारला, त्याची जबाबदारी स्वतः स्वीकारली, ती माध्यमांच्या समोर येऊन त्यांनी ती मांडली. आणि एक <clears throat> काहीतरी चुकीच्या गोष्टीचंही समर्थन लोक करत असतात, अशा पद्धतीने devendra phadanvis चुकीचं समर्थन करताना दिसले नाहीत. जे सत्य बाजू आहे ती त्यांनी मांडली आणि आपला पराभव झाला तर ही खरी बाजू त्यांनी समोर येऊन मांडली की होय, आमचा पराभव झालेला आहे. अनेक वेळा असं होतं की कुठल्या तरी एखाद्या पक्षाचा व्यक्ती जो खरोखर हारलेला असतो, ज्याचा पराभव झालेला असतो आणि तरीही त्याचं काहीतरी लंगडं समर्थन करण्यासाठी लोक प्रयत्न करतात, हे आपण बघितलेलं आहे. किंवा सत्य गोष्ट वेगळी असते, ते सांगतात काहीतरी वेगळं, परंतु devendra phadanvis यांच्या कालची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये त्यांनी असं लंगडं समर्थन कुठेही केलेलं नाही किंवा आम्ही इथं कुठेतरी हरलो, इथं असंच झालं, तिथं म्हणजे थोड्याच ह्याने हरलो, अशा पद्धतीने जास्त विश्लेषण त्यांनी केलं नाही, थोडं थोडं केलं. मतदानाची टक्केवारी वगैरे त्यांनी ती दाखवली, परंतु शेवट त्यांचा असाच होता की आमचं काहीतरी चुकलेलं आहे, आमचा पराभव झालेला आहे आणि या पराभवाची जबाबदारी मी स्वतः स्वीकारलेली आहे, असाच त्यांचा सांगण्याचा मुद्दा होता. मला असं वाटतं की त्यांनी आता खरं म्हणजे फार गांभीर्याने या संपूर्ण राज्याकडे आणि राज्यातील प्रश्नांकडे बघण्याची गरज आहे. ते बघतील आणि पुढील विधानसभेमध्ये ते पुन्हा एकदा नव्याने समोर येतील आणि यश संपादन करतील, त्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. इतरही पक्षांना खरं म्हणजे हार्दिक शुभेच्छा. आणि माझा हा जो मांडलेला मुद्दा होता तो जर खरोखर तुम्हाला जर पटला असेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.